सर्वांना नमस्कार. आज आपण शाळा पूर्व तयारीसाठी काही घोषवाक्य पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करूया. तर चला सुरुवात करूया. जिल्हा परिषद शाळेचा एकच ध्यास, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा वसा बनेल समृद्ध महाराष्ट्राचा ठसा. शेतीला पिकवू, मुलीला शिकवू. ध्यास घ्यावा शिक्षणाचा, विकास होईल गावाचा. शिक्षणाची संधी वंचितांना देऊ, विकासाची गंगा घरोघरी नेऊ. नाही कुणी घरी राहायचं, सर्वांनी आता शाळेत यायचं. सहज शिकावे हसत हसत, सहज हसावे शिकत शिकत. शिक्षण शिक्षण कशासाठी, आपल्या सर्वांच्या भल्यासाठी. चला चला शाळेत जाऊ, नका कोणी घरी राहू. झाली झाली शाळा सुरू, आता सगळे हसू खेळू. बालकांना देऊ उत्तम शिक्षण, देशाचे मग होईल रक्षण. अक्षर गिरवू साक्षर होऊ. नका करू बहाणे, शिक्षण घ्या जोमाने. शिक्षण आहे अशी शिडी, ज्यातून घडेल उज्ज्वल पिढी. जबाबदार पालकांचे एकच लक्षण, मुलांना देऊ उत्तम शिक्षण. तुमचा आमचा एकच विचार, शिक्षणाचा करू प्रसार. मुलगा मुलगी एक समान, देऊ त्यांना शिक्षण छान. शिक्षणाची किमया न्यारी, ज्ञान पोहोचेल घरोघरी. राहू आपण एकोप्याने, देश घडवू शिक्षणाने. ज्योतीने ज्योत पेटवा, साक्षरतेची मशाल जागवा. साक्षरतेचा एकच संदेश, अज्ञान संपून सुखी होईल देश. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.